नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. त्रिकाल नेत्र. गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी 2025. दिव्यांग महिलेचे अतिक्रमण काढले पण धनाढ्यांचे नाही. देसाईगंज वार्ता. शहरात दिव्यांग व्यक्तींना सोयीसुविधा पुरविण्याच्या दृष्टीने उपयोगी होईल या दृष्टीने माणुसकी भिंत म्हणून मी फवारा चौकात 10 बाय 10 जागेत छोटासा ठेला उभारण्यासाठी साहित्य गोळा करून काम सुरू केले असता नगर प्रशासनाने क्षणाचाही विलंब न लावता 35 ते 40 कर्मचाऱ्यांचा ताफा पाठवून साहित्य जप्त केले. मात्र शहरात अनेक धनदांडग्यांनी मुख्य रहदारी मार्गावर तसेच व्यापारी प्रतिष्ठानासमोर अतिक्रमण उभारून रस्त्याची रुंदीच कमी केली. त्यावर नगर प्रशासन कोणतीही कार्यवाही करताना दिसत नाही. दिव्यांग व्यक्तीवर अतिक्रमणाची कार्यवाही पण धनदांडग्यांवर मेहरनजर ही बाब योग्य नाही, असा आरोप विदर्भ अपंग बहुउद्देशीय कल्याणकारी संस्थेच्या सचिव वर्षा नांदगावे यांनी दिनांक 24 फेब्रुवारी 2025ला पत्रपरिषदेत केला. परिसरात दिव्यांग व्यक्तींना मदत करण्यासाठी मी व माझे सहकारी गेल्या 20 वर्षापासून काम करीत आहोत. समाजातील अनेक सहयोगी प्रवृत्ती जोपासणारे लोक दिव्यांगांना मदतीचा हात पुरवितात. दिव्यांगांना जीवनोपयोगी वस्तू पुरवता याव्यात यासाठी माणुसकीची भिंत व तत्वाला अनुसरून सहकार्य करता यावे यासाठी देसाईगंज 10 बाय 10 फूट रुंदीचा ठेला तयार करून त्यात समाजातील दानशूर व्यक्तींनी पुरवलेले साहित्य साठवून ते साहित्य दिव्यांग व्यक्तींना पुरवण्याच्या दृष्टिकोनातून दिनांक 8 फेब्रुवारीला मी फवारा चौकातील रिकाम्या जागेत लोखंडी ठेला उभारण्याचे काम सुरू केले. मात्र प्रशासकीय कामाच्या सुट्टीचा दिवस असताना सुद्धा नगर प्रशासनाने क्षणाचाही विलंब न लावता 35 ते 40 कर्मचाऱ्यांचा ताफा पाठवून साहित्य जप्त केले. मात्र शहरातील मुख्य रस्त्यावर अनेक व्यापाऱ्यांनी आपले प्रतिष्ठान उभारून रस्त्याची रुंदीच गिळंकृत केली. यामुळे शहरात अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले. असे असतानाही त्याचे अतिक्रमण न काढता दिव्यांग व्यक्तींसाठी काम करण्याच्या दृष्टीने काम करणाऱ्या दिव्यांग महिलेचे छोटेसे अतिक्रमण ताबडतोब काढणे ही बाब सूडबुद्धीने करण्यात आल्याचा आरोप विदर्भ अपंग बहुउद्देशीय कल्याणकारी संस्थेच्या सचिव वर्षा नांदगावे यांनी परिषदेत केला. प्रतिक्रिया डॉक्टर कुलभूषण रामटेके, मुख्य अधिकारी, नगर परिषद देवगंज वर्षा नांदगावे यांनी देसाईगंज शहरातील फवारा चौकातील पार्किंगच्या आरक्षित जागेत ठेला उभारण्याचे काम सुरू केले. ही बाब नागरिकांना त्रास निर्माण करणारी होती. सदर व्यक्ती दिव्यांग असल्याने त्यांना त्रास होऊ नये यासाठी जप्त केलेले सर्व साहित्य नगर परिषदेच्या ट्रॅक्टरने नांदगावे यांच्या घरी विनाशुल्क पोहोचते करून दिले. नगर परिषदेच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू असून पोलीस यंत्रणेला सोबत घेऊन 27 तारखेला पासून अतिक्रमण हटाव मोहीम अतितीव्र करण्यात येईल. नगर प्रशासनाचा भेदभावपूर्ण व्यवहार नांदगावे. धन्यवाद.